जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. जगतवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्या सुंदर मस्तकी माळा, ते दुनिया जग निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण निशिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे ब्रह्मावरी भाळा. जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. पृथ्वी सागर मंथन पै केले, रामाचे अवचित हर हर सापडले, विश्वामात्र कोणे प्रार्थना केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव.
शहर पोलीस ठाण्यात गणराय विराजमान. पनवेल शहर पोलीस ठाण्यात दहा दिवसांच्या गणरायाची स्थापना करण्यात आली आहे. त्यानिमित्ताने आज दुपारी अभिषेक रवींद्र धुमाळे यांच्या हस्ते सपत्नीक महापूजा करण्यात आली. महिला सहाय्यता कक्षात विराजमान झालेल्या बाप्पाची आराधना करत शहरात गुन्हेगारी मुक्त वातावरण निर्माण होऊ दे अशी प्रार्थना केल्याचे पोलीस निरीक्षक श्री ठाकरे यांनी सांगितले. गणेशोत्सवानिमित्ताने सत्यनारायणाची महापूजा व महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. यावेळी परिमंडळ दोनचे सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत, खारघर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वैशाली गलांडे, तळोजा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश काळदाते, माजी आमदार बाळाराम पाटील, माजी उपनगराध्यक्ष मदन कोळी यांच्यासह पनवेल शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.